नमस्कार मंडळी, आत्ता वाजलेले आहेत बारा. आज आहे एक जून, आईचा वाढदिवस आहे. आईच दिवसभर इकडे तिकडे फिरून थकलेली आहे आणि ती झोपलेली आहे आणि तिच्यासाठी आम्ही केक वगैरे आणलेला आहे, पण घरात कोणीच नाही आहे. सगळेजण कुठे कुठे गेलेले आहेत. मी आणि शुभम आहे फक्त, पण आईला याच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे. मग आता आईला आपण जाऊन हळूच उठवूयात. Happy birthday, happy birthday, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, thank you thank you thank you.
मग <laughs> मग आपण दोघीच आहोत.
अरे हो, thank you thank you.
चल आपण जरा बाहेर ये, तुला एक गंमत दाखवते.
का
हा, एक जून.
एक जूनचं लक्षातच नाही माझ्या राहिलं.
हा, हे बघ काय,
अरे बापरे, केक पण आणला.
हो काय लिहिलंय बघ. हॅपी बर्थडे आई, हॅपी बर्थडे आई. दोन लेकांचे, दोन सुनांचे, दोन.
बाबा बाबा बाबा.
हा
अगं पण तू कशाला आणायला गेली?
असू दे ग, हे घे.
हा, दोन्ही कापायचे का?
मग दोन्ही कापायचे. Happy birthday to you, happy birthday to you
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to.
day dear ताई, happy birthday to you.
हे बाळा ये. Thank you
हे बघ कोणीच नाही पण आम्ही केक आणला आणि कापला पण.
Happy birthday to you.
<laughs> thank you
Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
thank you thank you thank you.
ती झोपलेली, तिला आणि काहीच माहिती नाही.
जरा ना तिने केक आणला तो पण नाही माहिती. आणि शुभम बसली होती गप्पा मारत. हे आणले ते पण नाही.
किती वर्ष लागली आई?
हा, मला बारा
<laughs>
बारा वर्ष झाली. बाबू केक घे, केक घे सोनू, घे थोडासा, घे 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 लवकर घे. आ आ बस. प्रथा माझ्या बर्थडेला जागी होती. हो,
नाईट ड्रेस घातलाय तुम्ही.
नाईट ड्रेस घालून. वा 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 वा, छान छान. हा धर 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 थांब. घे घे, इथून द्यायचं का कुठून ग?
आ हा दे इथेच इथे.
इथून इथे इथे बस का?
हा खाल्ला.
प्रतीक घे थोडासा. प्रतीक पोचला ना. आ. <laughs> झाला बर्थडे. हॅपी बर्थडे बोल का, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
वा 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 वा, छान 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 छान, वा मस्त मस्त.
ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you आजी बोल.
हा.
Happy birthday to you.
आता उद्या परत बर्थडे. हा हा
Yes yes yes.
अरे पण मावशी मावशी चालली ना उद्या सकाळी,
आम्ही आहेत ना. थांब गं, थांब थांब.
नाही रे, मला लग्न आहे ना.
लग्न आहे ना तिला. बघा माझी बाबू कसं दाखवतो, भू झालाय तो. दाखव दाखव सोनू, कुठे झालाय दाखव मला. प्रथा दाखव.
आता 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 आता.
कॅमेरा पकडायचं वाटतं तिला.
राग आला बघ, राग आला, रागावली बघा, झोपली, रागावली ती.
रागावली बापरे.
<laughs> बघा घरात कोणी नसताना जोशना आणि शुभम दोघांनीही केक आणले, पेस्ट्री काही केक आणले आणि माझा बड्डे सेलिब काय बोलतात हा तो केला.
हा झोपून जा, झोपून जा. हम्म सेलिब्रेट.
बस आनंद वाटला. कसले केक कापायचे ना कसलं काय, पण केली. पोरांच्या मावशीनी तोही केला, कारण तिला उद्या सकाळी जायचं आहे लवकर, सहा वाजता निघणार आहे ती. तिच्या मामे सासऱ्यांकडे लग्न आहे, त्यामुळे तिला साडेआठ वाजता निघायचं आहे ना.
सहा वाजता बरोबर
मग ती इथून घरून लवकर, इथून लव आपल्याकडून लवकर जाणार आहे.
निघायचंय.
घरी जाऊन तिला सगळी तयारी करायची आहे आणि निघायचं आहे तिला. तर बस आता भरपूर रात्र झाली, सव्वा बारा झाल्यात. आता झोपूया आणि सकाळी भेटूया.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. आणि आज आहे आमच्या आईचा आज आई किती बर्थडे?
एकसष्ट का बासष्ट?
एकसष्ट बर्थडे आईचा, एकसष्ट.
एक एकसष्ट पूर्ण झाले, बासष्ट चालू झालं ना.
आईचा बर्थडे आहे, तर आईसाठी आज मी छोटासा केक मागवला आहे.
पालघरहून प्रतीक इथे आलाय दादाची जागा भरून घ्यायला.
हा बघा आई, केक कसा बघ.
बघू. अरे वा, काय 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 काय, आ वा वा वा, हा हॅपी बर्थडे बाबूचा.
थांबा. यो घे. हॅपी बर्थडे प्रथा. हा थांब, एक थांब, देते अजून.
हा
हा देते देते, एक मिनिट.
हे बघा केकची केवढी घाई झाली तिला खायची. पण तिघं पोरं आहेत पण तिघं नाही आहेत. जरा मन पण जरा नाराज होते, पण असू दे, त्यांचं पण काम महत्त्वाचं आहे. तर म्हटलं आता आहेत. आणि माझा सुनील आणि हे दोघं जण थांबल्यात बड्डेसाठी खास, तेही दोघं आहेत आणि आम्ही चार जण आहेत. बस एवढेच माझे बड्डेला आहेत. असू दे, पण ज्याची त्याची कामं महत्त्वाची असतात, तर ती कामानिमित्त बाहेर आहेत.
काय पाहिजे तुला काय?
हां आता
हा
ए शाबाश.
हां वा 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 वा.
Happy birthday to you, happy birthday To you, happy birthday dear I, happy birthday to you.
दादा बरोबर.
आता आपण आजी बाबा, आता आजीचा आपण केक कापायचा म्हणतो का? हा, आता आपण आजीचा बर्थडेचा केक कापू आपण. हा आजी, चला बर्थडे केक कापू.
हा. चला ये प्रथा, हात पकड ये.
आता हात आजी हात पकड.
हात पकड ये.
आजीचा हात पकड. हा हा.
ये ये ये, ये. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आजी, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, हे मेरी है आरज़ू. Happy birthday to happy birthday to you happy birthday to
Happy birthday to you I, happy birthday to you आजी.
हा देते.
you, happy birthday to you.
घे बाबू, घे बाबू.
आकार ओवी आकार ओवी आकार आ
आ आकडा आ आ वा वा.
नाही ते
ही बघ साडी बघ, ही बघ.
छान आहे साडी, सुंदर आहे, मस्त दिसतंय.
मावशीने घेतली, ज्योत्स्ना मावशी.
हा का, नाही सुंदर आहे.
हा सांग, ब्लाऊज पण शिवून आणला तिच्या टेलर कडून.
बर्थडे गिफ्ट.
बघा केक भरवायला लावलाय जावेला. हे बघा, बरोबर बरोबर.
किवी आंबा पाहिजे त्यांना, किवी नको.
हे आंबा काय काय
हा का आंबा पण आहे, आंबा आहे तो.
हे बघा आज- हो नाही नाही, हा आंबा आहे, हा आंबा. हे बघा पोरग, हे बघा आज पोगी झाले पोगी.
हा मग आंबा भरव. मंडळी, ही साडी रोहन प्रतीकच्या मावशीने घेतलेली मला ठाण्यात. ठाण्यात आली ना दुसऱ्या दिवशी गेलेली, दोन दिवसात ब्लाऊज मिळाला शिवून. तिचाच टेलर आणि तिचीच पसंती आणि तिनेच सगळं केलंय. तर ही साडी कशी वाटते तुम्हाला जोशना मावशीची साडी? प्रतीक कशी वाटली रे?
मस्त
छान वाटली,
कल्याणी
आहे, खूप छान आहे.
मस्त वाटली.
आवडली?
नाही, हल- मस्त छान दिसते पण छान आणि हलकी साडी मस्त नाही, छान आहे आणि बसले पण मस्त.
हा भरपूर हलकी आहे तर. हो ना, मला कोणी सांगितलं नको ग नको ग, तर ती सांगते माझीच साडी घे ना माझीच नेस.
असं दाबायचं.
म्हटलं नेसून केक कापते तिचा थोडा वेळ. तर तुम्हाला मंडळी आव आवडली का ही ठा साडी? कुठलं दुकान ते आता आठवत नाही ठाण्यामध्ये. जांभळी नाक्यावर गेलेलो आम्ही, जांभळी नाक्यावर तिकडची आहे साडी. तर कशी वाटते तुम्हाला साडी कमेंट करून सांगा. चला आता जेवायचं पण आहे आम्हाला, केक पण पोरांना खायचा आहे. आता जेवताना भेटूया.
ओ गिफ्ट घेऊन आहे ना.
हा मांडी मांडी अशी, अरे वा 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 वा, दे काय दे तिला पण दे.
हा दे दे, चला चला द्या
चला
सुका सुका भात
पटकन.
आज अं, माझ्याकडून आईला बिर्याणीची पार्टी आहे आज, चिकन टिक्का बिर्याणी.
का टिका बिर्याणी.
त्या दिवशी मला आईने मटन बिर्याणी खावली, मी आईला चिकन बिर्याणी खावतो.
वाव, हो थकले ना ती.
बिचारीला.
बापरे, एवढा जेवणार बाबू?
ये घे. अक्का संपवायचा अजून अजून
अजून का थोडासा, अजून थोडासा अजून. अरे ब बस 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 बस.
बस.
हा जेव. बघा आता सगळी कशी जेवणार. प्रथा माझी जेवणार. आजीला पण, आजीला पण, आजीला पण.
हा आजीला ग, आजीला देते.
चिकन तर एकाच एकच.
आईला ना व्हाईट राईस दे.
हा बस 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 बस.
बस आता वरती राईस टाकायचा. हां हां राईस टाक.
वरचा टाक जरासा भात.
बस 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 बस.
बस बस बस.
हे तिला बघा चिकन बस दे पत्र.
ऐका पाहिजे. ए आपण हे आणायला पाहिजे होतं ना, ते लॉलीपॉप का काय असतात ते
मावशीने आणले ते.
परत फ्राय केलेस, परत फ्राय केलेस का?
रेडीमेड मावशीने आणले ते. हा ते लक्षातच नाही आलं. वा पती एक नंबर चिकन बिर्याणी.
हो मी पण बघून टेस्ट करून कशाची एवढं म्हणतेस तर.
तू बघ पहिलं.
पहिला चिकन बघायचं म्हणजे चिकन चिकन छान आहे.
मस्त आहे ना?
आता बघू बिर्याणी.
दम भारी बसलाय ना
हम्म. हम्म, छान आहे.
ना. त्या दिवशी आम्ही मटन बिर्याणी खाली, आज चिकन बिर्याणी खाली.
आता मग
पण मावशी होती तेव्हा जाम धमाल केली. रोज आम्ही त्या काय जांभळी लाक नाक्याला रोज जायच्या, तीन दिवस सारख्या जायच्या. कधी रिक्षेने जायच्या, कधी आपल्या घरच्या गाडीने जायचे, पण फेऱ्या चालूच होत्या. तुम्ही का सकाळी पहिले किती वाजता निघाले रे?
सकाळी दहा वाजता निघाले मी.
दहा.
दहा वाजता निघाले.
जयची साली.
प्रियंकाची लहान बहीण
हा प्रियांकाची लहान बहीण, तिचा आज हळदी होते आणि उद्या लग्न आहे. तर ते लग्न जोरात आहे. हळदीचा कार्यक्रम घरच्या घरीच करतात.
घरचे घरी. नाही नाही, आपण जे जयेशची वरात घेऊन गेलो त्याच्या तेच घर ना.
हा तेच घर, तेच घर. हा हे आमचं छोटंसं गिफ्ट.
आई, छोटं तुला बर्थडे गिफ्ट आहे.
आता आम्ही जेवल्या जेवलो मस्तपैकी, बिर्याणी खाली, चिकन बिर्याणी ना
चिकन दम दिम दम बिर्याणी, दम टिक्का बिर्याणी.
नाही, चिकन टिक्का बिर्याणी
टिक्का बिर्याणी. आता ही प्रतीक कल्याणीने मला साडी दोन जसे आहेत त्या ग.
एक आहे ना, मी दाखवतो तुला. ही जी आहे ना, हे पकड पहिले.
हा
हे तुझी पहिला बर्थडे गिफ्ट पकड.
ही माझी बर्थडे गिफ्ट.
हा बर्थडे गिफ्ट पकड.
कलर सेम सेम झाले.
नाही ना, वेगळं आहे बघ, चेक करून मला कसं वाटतं बघ.
हलकी हलकी आहे ग, काठ पण एकदम हलके आहेत.
नाही हलकीच बघून घेतली.
वा वा वा,
हा म्हणजे सॉफ्ट एकदम आहे.
डिझाईन बघते जरा. ही माझ्या प्रतीक कल्याणीने घेतली साडी.
हा पदर आहे, हा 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 पदर आहे.
पदर आहे का? वा.
ही आहे ना, ही उद्या आम्ही नसतो घरी, उद्या मावशीचा बर्थडे आहे.
हा
ज्योत्स्ना मावशी उद्या बर्थडे. उद्या मावशी आई का तुला सांगतो गोष्ट मी, हे तुझ्यासाठी बर्थडे गिफ्ट आहे कपडा आणि माझ्या पण आणि कल्याणी पण.
हा मावशीचे कलर सारखाच आणलाय.
मावशीला असंच आवडतात ना.
हा तिचे असेच आवडतात. तसे दो दोन्ही सेमच आहेत, फक्त कलर वेगळे आहेत है ना. मावशीची भारी आहे पण.
तुम्ही दोघे बहिणी सेम आहात ना? दोघांचा कलर वेगळा आहे की नाही?
हा मावशीला सूट होईल ना.
मग कसा सेम कलर वेगळा? मग
हा
हा मावशीना सूट होईल.
मावशीच्या फेसिंगच्या हिशोबाने बरोबर कलर येतो.
कलर आहे.
बरं आहे, चल.
मावशी तुला बर्थडे गिफ्ट आहे, बघून ठेव. जसं मावशी तुझा बर्थडे गिफ्ट देऊन टाकलं, आईकडे देऊन ठेवलं मी, तू कलेक्ट कर.
हां, दोन जूनला मावशीचा बड्डे असतो, उद्या
म्हणजे उद्याच.
उद्याच. आता मावशी कधी येते माहिती नाही, आता लग्नाला गेल्यात मावशी.
उद्या मावशी गेल्या लग्नाला. तर अशा प्रकारे प्रत्येकने दोन साड्या घेतल्यात. रोहन, रंजिता, ओवीची कमी वाजते आम्हाला, पण पोरं माझी पाल आम्ही व्हिडिओ कॉल केलेला, मस्त व्हिडिओ कॉलमध्ये सगळे बोलले, रंजिताला हे खावंसं वाटते, ते खावंसं वाटते, ही तिकडे इकडनं भरवत होती, असं त्यांचं चाललेलं सगळं.
आम्ही केलेला व्हिडिओ कॉल त्यांना केक कट करताना.
तर मग ही आता मी एकटीच होती ना इथे, नाही पोरं, तर मग कल्याणी आणि प्रतीक दोघं इथे आले, केक कापला, बिर्याणी आणली त्याने, ती मस्त आम्ही जेवलो, छानपैकी बड्डे झाला आमचा.
माणसं कमी होती आज बड्डेला.
माणसं क प्रतीकच्या बड्डे एवढी माणसं नव्हती. प्रतीकच्या बड्डेला म्हणजे नुसती जत्राच भरलेली, सगळ्याच आल्या होत्या, <laughs> भरपूर लोक होते आणि मजा आली भरपूर.
गोंगाट.
माझ्या बड्डेला एवढीच आम्ही माणसं, पण बस प्रतीक कल्याणी प्रथा आली तरी बस झालं. तिथं समजा कामानिमित्ताने बाहेर आहेत.
माव तुझा उद्या मावशी बर्थडे आहे ना उद्या?
हा बोल. हो.
मी तुझं गिफ्ट आहे ना आईकडे देऊन ठेवलंय मी.
ए, वेडा आहेस का?
तर तर ते आईकडून कलेक्ट कर गिफ्ट जरा.
मला काय गिफ्ट देतोस तू? हा. ए, मला गिफ्ट वगैरे नको, मी काय लहान आहे का?
आवडलं आवडलं नाही आवडलं चालेल, छोटासा गिफ्ट देऊन ठेवला आईकडे मी. हा.
प्रथाचा खेळ चालू आहे.
प्रथाचा खेळ बघा कसा चालू आहे. ती पालघरला तशीच, ठाण्याला पण तशीच, सगळीकडे तशीच.
काय काय तिकडे बघू? आ बॉल बॉल गेलाय खाली. थांब मी देते काढून तुला. थांब झाडू आणते.
झाडू आणायला लागेल तेव्हाच तो निघेल. पता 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 पता. आणि ती एवढं तुझं डोकं आहे ना, आता त्या दिवशी येऊन गेली प्रतीकच्या बड्डेला ती इथे, तर ती आज आली ना, गाडीतून उतरली ना, बाबाला सांगते बाबा चला, म्हणजे इथे या बिल्डिंगमध्ये चला चला, बरोबर तिने दाखवलं त्याला. हे कसं चाललंय तिचं ते. काय करते बाबू तू? अभि गेलाय, दादाला सांग ना मग, बाबाला सांग. तर आमचा माझा बड्डे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि बाय बाय.
बाय बाय मंडळी, बाय.